नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी विकत मिळतात तसे मोदक, खव्याच्या मोदकासारखे पण बिना खवा वापरता. आता हे मोदक घरच्या घरी कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी मी एक जाडबुडाची कढई घेतली, तिच्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि मेजरिंग कपनं 1 कप दूध टाकून घेतलं. आता याला एकसारखं हलवत थोडंसं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. हे दूध जवळजवळ अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे आपल्याला. याला एकसारखं हलवत राहा म्हणजे खाली लागणार नाही. 4-5 मिनिट हलवल्यानंतर आपलं दूध थोडंसं कमी झालं आहे, पण आपल्याला आणखी थोडं आटवून घ्यायचं आहे याला. याला आणखी 5-6 मिनिट आपण असंच हलवत हलवत आटवून घेऊ. आणखी 5 मिनिट हलवल्यानंतर आपलं दूध अर्धं झालं आहे आटवून, एवढंच होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता या दुधामध्ये आपण 100 ग्रॅम किंवा मेजरिंग कपनं 1 कपाला थोडीशी कमी एवढी मिल्क पावडर टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. छान एकजीव करून घ्यायचं, असं मिक्स करायचं गाठी फोडत फोडत, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गाठी फोडा, राहिल्या तरी काय हरकत नाही. आपल्याला याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. याला आपण आणखी एखाद मिनिटभर परतून घेऊ. आणखी एखादा मिनिटभर परतल्यावर बघू शकता एकदम खव्यासारखं तयार झालं आहे आपलं मिश्रण. आता याच्यामध्ये दुधात भिजत घातलेलं केशर टाकून घेऊ आणि ते गाळून घेऊ आपण. याने कलर आणि चव दोन्ही पण खूप छान येते. तुम्हाला नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. ह्या काड्या मी याच्यासाठी गाळून घेतल्यात की मिक्सरमध्ये जर फिरवलं तर याचं बारीक होऊन जाईल हे. मग आपल्याला डेकोरेशनसाठी ह्या नरम झालेल्या काड्या लावायला सोप्या जातात, म्हणून मी ह्या काढून घेतल्या गाळून. आता याला एकजीव करून घेऊ छान मिक्स करून.
आता हे झालंय मिश्रण आपलं, याला काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. हे मोदक खायला एकदम विकतच्या खव्याच्या मोदकासारखेच लागतात. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आता हे मिश्रण आपलं थंड झालंय, याला एका मिक्सरच्या भांड्यात काढू आणि याच्यामध्ये 3 चमचे पिठी साखर टाकून घेऊ. याला मिक्सरला फिरवून घेऊ. फिरवल्यानंतर बघू शकता तुम्ही खूप असं मऊ झालं आहे आपलं मिश्रण, पण आत्ताच्या याचे आपल्याला मोदक करता येणार नाही, थोडं सैल झालं हे. आता याला 10 मिनिट राहू देऊ आपण. 10 मिनिटांनंतर बघू शकता एकदम मस्त झालं आहे आपलं मिश्रण. आता याला थोडंसं मळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या मोदकाच्या साच्याला तुपाचा थोडासा हात लावून घ्यायचा आणि केशराच्या 2 काड्या त्याला चिकटवून घ्यायच्या दोन्हीकडून आणि त्याच्यात सारण दाबून दाबून भरून असा मोदक तयार करून घ्यायचा. बघू शकता किती छान तयार झाला मोदक आपला. तुम्ही केशराच्या काड्या अशा साच्याला लावा किंवा सगळे मोदक तयार झाल्यानंतर वरतून लावा. अगोदर असं इथे वरती जागा पोकळ राहू शकते म्हणून अगोदर ते भरून घ्यायचं आणि नंतर मग साचा बंद करून खालून बाकीचं मिश्रण भरून घ्यायचं, म्हणजे आपला वरचा भाग रिकामा राहणार नाही. दाबून दाबून असे मिश्रण भरून घ्यायचं याच्यात. आता बघू शकता हा पण मोदक आपला एकदम छान तयार झाला आहे. आता याला मी केशर लावलेलं नाही आहे, याला तयार झाल्यावर केशर लावणार आहे. याला तुपाचा हात लावून परत अशाच प्रकारे बाकीचे सगळे मोदक बनवून घेऊ. याच पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊ.
तेवढ्या मिश्रणाचे माझे 16 मोदक बनवून झाले होते, पण माझा साचा थोडासा मोठा आहे. तुम्ही छोटा साचा वापरला तर 21 मोदक बरोबर तयार होतील. बघू शकता, खूप सुंदर असे मोदक तयार झालेत आपले. एकदम खव्यासारखे मोदक तयार होतात. चवीला पण तेवढे छान झालेले आहेत. एक वेळ नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.